आम्ही मुर्दकर ते माझ्या अजून लक्षामध्ये आहे. आणि एकमेका सहाय्य करू, अवघे धरू त्याने जे कार्य वाढतं त्याची जी महत्ती होते ना, ती आणखी कशाने होणार नाही. आता उद्यापासून ना ते सगळं सुधरत जाणार.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज प्रभु रामचंद्र भगवान की पवनसुत हनुमान की श्री चंडिका माते की श्री गावदेवी माते की परमपूज्य वैजनाथ महाराज की पार्वती आई माते की बालयोगी श्री सदानंद महाराज की योगेश्वर भगवान की। हर हर भारत माता की वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराज की। पुंडलिक वरदान हरे पंढरीनाथ भगवान की जय।
वा. तीर्थे भ्रमी चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. नामाशी विन्मुख तो नर पापिया, हरिविण धावया नकवे कोणी. पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन.
सुंदर चरण संतांचिया,
सुंदर चरण संतांचिया, सुंदर चरण संतांचिया.
त्यांच्या कृपा जाणे कथेचा विस्तारू, तयांचे केली या स्मरण, होय सकल विद्यांचे अधिकरण. तेची वंदू श्री चरण, ते श्री सद्गुरूंचे नमस्कारुनी आता. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. ओम नमो ज्ञानेश्वरा.
ओम नमो ज्ञानेश्वरा.
ओम नमो ज्ञानेश्वरा. ओम नमो ज्ञानेश्वरा.
ओम नमो ज्ञानेश्वरा. ओम नमो ज्ञानेश्वरा. ओम नमो ज्ञानेश्वरा.
ओम नमो ज्ञानेश्वरा. ओम नमो ज्ञानेश्वरा. ओम नमो ज्ञानेश्वरा. करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा,
करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी.
करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा, मी कलाकुसरी काहीच नेणे, बोलतो वचने अति भाविका. एका जनार्दनी तुमचा दास, त्याची आस पुरवावी. आजचं आपलं हे हरिनाम संकीर्तन कशाच्या निमित्ताने आहे इथं उपस्थित असलेल्या श्रोत्यांना सांगण्याची आवश्यकता आहे असं मला तरी वाटत नाही, तरी पण थोडासा पर्याय देणं गरजेचं आहे. आपलं हे आजचं हरिनाम संकीर्तन आहे ते कुठल्या उत्सवाच्या निमित्ताने नाही आहे किंवा कुठल्या सणाच्या निमित्ताने नाही आहे, कारण अजूनही वर्ष समाप्ती व्हायला 2-3 दिवस बाकी आहेत, नाही का? गुढीपाडव्यापासून आपलं नवीन वर्ष सुरुवात होणार आहे आणि नवीन वर्षाच्या नवमीलाच प्रभू रामचंद्राचा जन्मदिवस आपण साजरा करणार आहोत आणि मग सगळ्या यात्रेला प्रारंभ होणार आहे. प्रभू रामांचा जन्म झाला की पाठोपाठ हनुमंताचा जन्म, हनुमंताचा जन्म होऊन गेला की 2 दिवसांनी आमच्या चंडिकेची यात्रा. आताच तुम्हाला आमंत्रण देऊन ठेवतो, समजलं का? हनुमंताच्या दिवसानंतर 3 दिवस रिकामे आहेत. हा एक मोठा चमत्कार झालेला आहे. 1 किंवा 2 दिवस असतात, पण या वेळेला 3 दिवस तुम्हाला विश्रांती आहे. मग अगदी मस्तपैकी आनंदात चंडिकेच्या दर्शनाला या. तर तसं काही आज योग नाही आहे. मग असं आपलं हे हरिनाम संकीर्तन कशाच्या निमित्ताने आहे? त्याचं कारण म्हणजे आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान. आता केवळ ते आपल्यापुरताच नाही आहे, केवळ राई गावापुरताच नव्हे, केवळ भाईंदर परिसर किंवा आमचा किंवा तुमचा तालुका एवढेच नव्हे, किंवा आमचा किंवा तुमचा जिल्हा एवढेच नव्हे, किंवा महाराष्ट्र राज्य एवढं पण नव्हे, किंवा भारत देश एवढं पण नव्हे, आता देश आणि विदेशामध्ये सुद्धा प्रसिद्ध असणारं आपले सर्वांचं श्रद्धास्थान बालयोगी श्री सदानंद महाराज का यांनी ज्ञानेश्वरी पारायणाची पताका ही आता जगभर फडकवीत ठेवलेली आहे, नाही का? अगदी भारतामध्ये तर होताच, पण भारताच्या बाहेर सुद्धा ज्ञानेश्वरीचं पारायण होत आहे. त्याचं पूर्णपणे श्रेय हे आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान सद्गुरू सदानंद महाराज यांना पूर्णपणे आहे. गावोगावी दूर दूर म्हणजे दूर दूर अशी पारायणं होतात, पण आपल्या जवळच पारायणं होत नाहीत. ही बाबांना एक खंत होती बरं का. आपण सगळ्यांना आहे ज्ञानामृत पाजीत गेलेले आहोत, पण त्याच्यातला एक घोट तरी आपल्या जवळच्या माणसांना प्राशन करता यावा या उद्देशाने बालयोगी सदानंद महाराज यांची कल्पना की हे आसपासच्या गावामध्ये सुद्धा पारायण व्हायला पाहिजे. आणि त्याप्रमाणे आता ही पारायण होत. तुम्हाला की त्यांना राम विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हो, आवाज येत नाही अशी तक्रार आहे. आता आवाज येतोय का? कुणाला आवाज येत नसेल त्यांनी पण हात वरती करा की मला आवाज येत नाही. मग तशी आम्हाला व्यवस्था करायला, कारण हल्ली स्पीकर फार मोठे असतात आकाराने, जास्त आवाज ठेवला तर पुन्हा कांठळ्या बसल्या असंही सांगाल तुम्ही. त्यामुळे तो दोन्ही समन्वय साधावा लागतो. तर का मग आता बोलू का? तर आपल्याकडे प्रथम जे पारायण झालं भाईंदरला, नाही का, सुरुवात झाली ती बाबांच्या गावामध्ये, नाही का, 2 वर्ष झाली. तदनंतर मोरवा गावामध्ये झाले, त्यालाही 2 वर्ष झाली. आणि मला सांगायला आनंद वाटतो, भाईंदरला उतरल्यावर पहिला जो गाव लागतो तो मुर्दा, बरं का, तो अजून कसा काही या मैदानात उतरत नाही असं आमच्यासारख्यानं प्रतीक्षा होती बरं का. पण मुर्धा ग्रामस्थांनी ती प्रतीक्षा सुद्धा दूर केलेली आहे. मला खात्री होती ते दूर राहणार नाहीत बरं का. तर मुर्धा गावाची कीर्ती माझ्या तारुण्यामध्ये मी खूप ऐकलेली आहे. समजा काही कलाकार मंडळी आहे, उद्योजक मंडळी आहे इथं, बरं का, सर्व गुण संपन्न अशी माणसं या मुर्धा गावामध्ये आहेत आणि कलेला वाव देणारी लोक इथं आहेत. त्यांना प्रोत्साहन कसं द्यायचं ते मुर्धा गाववाल्यापासून शिकायचं. माझे अनेक कीर्तनं ही मुर्धा गावाच्या गल्लोगल्लीत झालेलं आहे. एखाद दुसरं कीर्तन मी रामाच्या चरणी सुद्धा केलेलं आहे बरं का. त्याच्यामुळे मला गल्ली गल्लीतलं सगळ्या, म्हणजे जसं एखादा माणूस खाजणं जातो ना, <laughs> त्याला सगळ्या खोच्या माहिती असतात, कुठल्या खोचीत जायचं कुठल्या खोचीत असं. त्यामुळे आमच्या भाषेत सांगतात, मावरं दाखवावं पण खोची दाखवू नये.
समजलं का? म्हणजे एकसरवाले हसायला लागले, असू द्या. त्याच्यामुळे ही मंडळी अजून जास्त मागे राहणं शक्य नव्हतं. 9 वर्ष मी आपल्या अगरबत्तीवाले लक्ष्मण माऊली यांच्या नवरात्रीला दुर्गा मातेजवळ 9 रूपांचं कीर्तन केलेलं आहे. अशी रसिक मंडळी या मुर्धा गावामध्ये आहेत. ही बाबांच्या पारायणापासून दूर राहणं शक्यच नव्हतं, बरं, शक्यच नव्हतं. त्यामुळे मला फोन आला भास्कर बाबूंचा की महाराज आपल्या गावात पारायण होते, तुमचं कीर्तन आम्हाला पाहिजे, तुम्ही आम्हाला पाहिजे. किती हक्काने बघा. समजलं, मी सांगितलं तारीख कळवा, मी आहेस का. पण आता त्याला मी, कारण मला वेळ आता खूप एकच तास राहिलेला आहे बरं का, त्यामुळे मी जास्त, त्यामुळे कोणी राग मानू नका मुर्दावाल्याने बरं का. खूप सांगण्यासारखं आहे मुर्दावाल्यांच्या बाबतीत बरं. मुर्दा गावावर लक्ष्मीची सुद्धा प्रसन्नता आहे, समजलं का. लक्ष्मी सुद्धा मुर्दा गावावर प्रसन्न आहे. मी आलो मध्ये त्यावेळी अशोक दादा, अशोक साहेब पाटील साहेब हे नगरसेवक होते. गावदेवी मंदिराचं ते त्याच्यासाठी बाबा आले होते. आणि त्यावेळेला मी तो समाज बघितलेला आहे मुर्दा गावात, किती एकवटूत आणि किती सुंदर तो कार्यक्रम केलेला होता. ते दृश्य माझ्या नजरेसमोर आहे. त्यामुळे ह्या कार्यक्रमाची भीती कुणीही बाळगू नये. व्यासपीठावरील मंडळी असो किंवा माझ्या या कीर्तनाला साथकरी आहेत ना, त्यांनी ती चिंता करू नये. आजच्या पहिल्या दिवशीत किती लोक आहेत बघा, आणि अजूनही गर्दी उत्तरोत्तर वाढत जाणार आहे. हे भाकीत मी तुम्हाला आजच सांगतोय बरं का, कारण ही सगळी रसिक मंडळी आहेत. बाबांचं जे माऊली नाटक आहे, जी काही नाटकं बाबांनी लिहिलेली आहेत, त्याच्यामध्ये बहुतांशी पात्र ही मुर्दा गावातली आहेत. केवढा मोठा सन्मान बाबांनी त्यांचा केलेला आहे बरं. त्याच्यापेक्षा मोठं उदाहरण मी काय द्यायला पाहिजे, खूप बोलण्यासारखं आहे या गावाबद्दल. पण मी आता कीर्तनाकडे येतो, मग पुन्हा ते महाराजांनी बोलायचं काय आणि कुठे बोलायला गेलेत असं पण काही मग लोक बोलतात. जसं मोका मिळेल तसं मी बोलेन बरं का. तर आजचा हा आपल्या या हरिनाम संकीर्तन सोहळ्याचा, पारायणातील हरिनाम संकीर्तन, पारायणाचाही पहिला दिवस आणि हरिनाम सोहळ्याचा सुद्धा पहिला दिवस नाही का. आणि पहिल्या दिवसाचं कीर्तन ही सेवा मला म्हणण्यापेक्षा माझ्या जुचंद्र गावाला लाभलेली आहे. हा मी माझ्या गावाचा सन्मान समजतो बरं का. कारण आपण जेव्हा गावाच्या बाहेर जातो ना तेव्हा आपण राहत नसतो, हे प्रत्येकाने लक्षात ठेवा. उदाहरणासहित तुम्हाला पटवून देतो. जर त्या ठिकाणी कीर्तन चांगलं झालं तर लोक काय विचारणार, कुठल्या गावचा महाराज होता हो, किती छान कीर्तन केलं नाही का? महाराजचं नावच नाही, कुठल्या गावचा महाराज. कीर्तन आवडलं नाही तरी लोक काय बोलणार, कुठच्या गावचा महाराज मिळाला तुम्हाला, बाकीच्या गावचे महाराज काय तुम्हाला सापडलेच नाहीत काय? म्हणजे आवडो न आवडो नाव कुणाचं जाते?
गावात.
गावाचं जाते. प्रत्येकाने लक्ष ठेवा. आपण जेव्हा आपला गाव सोडून बाहेर जातो ना तेव्हा असं समजू नये की इथं मला बघायला कोण आहे. आपल्या पाठीमागे आपण आपल्या गावाचं नाव घेऊन जात असतो आणि आपल्या गावाविषयी जरा सुद्धा किलमिश होणार नाही याची खबरदारी कोणी घ्यायची असते नाही का. तिथे आपण भांडलो किंवा कोणाला बोललो तरी काय तो तो मुर्देकर आला होता ना, ती मुर्देवाली होती ना, म्हणजे आपण नामाने राहिले आणि नाव कुणाचं हे प्रत्येकाने लक्षात ठेवायचं बरं का.
गावात.
तुम्ही माझे आहात सगळेजण, म्हणून तुम्हाला हे मी सांगतोय बरं का. तसं मी इथं आलोय तो मी पुरुषोत्तम महाराज म्हणून जरी माझं नाव असलं तरी माझं इथं नाव नाहीये. गाव नाव कुणाचं येणार आहे?
गावात.
जुचंद्रचं बरं का. आणि जुचंद्र किंवा गावाकडून रसिकांच्या फार अपेक्षा असतात, कारण गावाचं नावामध्येच चंद्र आहे. जर जुचंद्र आणि कलावंतांचा गाव आहे. माझ्या अनेक माता भगिनी या गावामध्ये आहेत आणि इकडच्या सुद्धा अनेक बरं का माता भगिनी मुली माझ्या गावामध्ये आहेत. त्यामुळे जुचंद्र आणि मुर्धा या गावाची नाळ जोडली गेलेली आहे बरं का. त्यामुळे मला कोणीच फरक मांडणार नाही. आता मी आलो तरी कितीतरी माझ्या गावातल्या भगिनी भेटल्या, इकडच्याही भेटल्या बरं का, खूप बरं वाटलं. असू द्या. तर या निमित्ताने आपण एकत्र येत असतो आणि याच्यातून जनमानसाला एक चांगला उपदेश जावा, चांगला संदेश जावा. ही चांगली पिढी आहे, त्यांच्यावरती चांगले संस्कार व्हावेत की कुठल्याही वाममार्गाला न जाता सत्संगतीकडे कसे वळतील, त्यांच्यावरती चांगले संस्कार कसे होतील, जेणेकरून त्यांच्यावरती परमात्मा पांडुरंगाची कृपा होईल, प्रभू रामचंद्राची कृपा होईल आणि या आपल्या मुर्धा गावाच्या वैभवामध्ये आणखीन वाढ होईल बरं का. असा हा कार्यक्रम म्हणजे ग्रंथराज ज्ञानेश्वरीचं पारायण आणि त्याच्यानंतर हरिपाठ, सुंदर असा हरिपाठ राईवाल्यांनी केलेला आहे बरं का. मी त्या हरिपाठ मला ऐकायला मिळाला आणि आता आपल्या या कीर्तनाला प्रारंभ होत आहे. पहिल्या दिवसाचं कीर्तन, त्यामुळे नामपर प्रकरणातला अभंग घ्यावा लागतो. तो मी हरिपाठातला सगळ्यांना परिचित असलेला अभंग घेतलेला आहे. त्या अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये ज्ञानदेव काय बोलतात?
त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी, त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी.
त्रिवेणी संगमी त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी.
त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी, त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी.
त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी. त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी.
नाही नामी तरी ते व्यर्थ,
नाही नामी तरी ते व्यर्थ.
नाही नामी तरी ते व्यर्थ.
नाही नामी तरी ते व्यर्थ.
हरी मुखे म्हणा, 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 हरी मुखे म्हणा.
हरी मुखे म्हणा, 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 हरी मुखे म्हणा.
तीर्थ भ्रमी चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ.
त्रिवेणी संगमी नाना तीर्थ भ्रमी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ, चित्त नाही नामी ते. काय म्हणतात बघा, त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. आपल्या या महान अशा भारत देशाची महान संस्कृती आहे बरं का. तीर्थक्षेत्र जे आपल्या भारत देशामध्ये आहेत ना, ते जगाच्या पाठीवर कुठेच मिळणार नाहीत तुम्हाला. केवढी तीर्थक्षेत्र, केवढी तीर्थक्षेत्र आहे. तीर्थक्षेत्र हा या भारत देशाचा इतिहास आहे बरं का. आणि तीर्थक्षेत्री गेल्यावर तिथं काय असतं, पहिल्यांदा स्नान, नाही का? स्नान झालं की संतांचं दर्शन, मग देवाचं दर्शन. तीर्थक्षेत्र कशाला म्हणतात? जिथं देवाचं मंदिर पाहिजे, तिथं नदी पाहिजे पवित्र अशी, आणि तिथं संतांचं वास्तव्य पाहिजे. या तीन गोष्टी तीर्थक्षेत्रात पाहिजे. हल्ली कुठल्या पण गावाला तीर्थक्षेत्र बोललं जाते बरं का. भावनेच्या भरामध्ये असतं ते.
पण या तीन गोष्टी असतील त्याला तीर्थक्षेत्र बोलतात. तीर्थातलं स्नान फार महत्वाचं असतं मंडळी. तर ती जी भूमी असते ना, ती आपल्या हातून कळत नकळत काही पापे होत असतात. ते पापी धुवून काढण्याची ती ठिकाण आहेत. म्हणून त्या ठिकाणी गेल्यानंतर माणसाच्या हातून पातक व्हायला नको. एवढ्या लोकांना नका खिचू, त्यांना पुढे येऊन बसवा, इकडे जागाही भरपूर. की एवढ्या लोकांना कसं तुम्ही आता पुढे एक थोडीशीच आपल्याला वेळ आहे आपल्याजवळ, त्याच्यामध्ये वेळ नका घालू, लोक चांगलं ऐकतात, मध्ये बसवा. नाही त्यांना सूचना करतो ना, मग आपल्याला बघतो. विठ्ठल विठ्ठल.
विठाला विठाला.
हो, तीर्थक्षेत्रामध्ये पाप केलं ना तर ते कुठलंच धुतलं जात नाही, कुठेच धुतलं जात नाही. म्हणून म्हटलेलं आहे, जन्मभूमी पाप होय वो तीर्थक्षेत्री जाय, पुण्यभूमी जाय, पण पुण्यभूमी पाप होय वो कही नाही जाय. अहो ती पापाची धुलाई करण्याची क्षेत्र आहे, तिथंच जाऊन आपण पाप केलं तर ते कुठे जाऊन आपण धुणार सांगा बघू. तिथं आपण श्रद्धेने गेलं पाहिजे आणि आपल्या हातून कळत न कळत जे काही चुका झालेल्या असतील त्या तिथं कबूल कराव्या. तीर्थक्षेत्राने आपण देहावरची मलिनता दूर होते आणि त्या ठिकाणी नामस्मरण पाहिजे. का तर नामामुळे अंतकरणातील घाण दूर होते. जी काही मलिनता आलेली असते ना ती नामाने शुद्ध होते मंडळी. म्हणून संत जे महात्मे असतात त्यांच्या मुखामध्ये सदोदित देवाचं नाव असतं. त्यांचं मोठं उदाहरण म्हणजे बालयोगी सदानंद महाराजांचं आहे. आपण जर त्यांच्याकडे गेलो तर ते काय बोलून आपलं स्वागत करतात?
राम.
राम. किती किती लहान वयापासून ते राम आहे सांगा बघू. आता अशी परिस्थिती आहे की बाबा त्याला सोडू शकत नाही आणि ते बाबांना सोडू शकत नाही. बरं का, ती आता सवय कुणाला लागलेली आहे? ते राम नामाला लागलेली आहे. आलं का ना? ज्ञानदेवा मौन जपमाळा अंतरी धरोनी श्रीहरी.
धरून जपे सदा.
ज्ञानदेवनी मौन धरलेला आहे, पण ते ती जपमाळ कोण ओढते? श्रीहरी आता ओढायला लागले, त्याला सवय झालेली आहे. सोपं उदाहरण द्यायचं म्हणजे आपल्या घरी एखादा माणूस येतो, त्याच्या सोयीनुसार कधी सकाळचा येईल, कधी दुपारचा येईल, कधी संध्याकाळचा येईल, कधी रात्रीचा येईल, पण तो फेरी टाकतोच. बरं का, येतो तो.
पण एखाद्या दिवशी जर तो आला नाही तर त्याची चौकशी कोण करते?
देव करतो.
घरातली माणसं करतात. आज तो आलाच नाही का? आलाच नाही. हा नाही आला वाटतं ना, आले ना आता रात्र, आता कसला येतोय तो? येतोय कोण? आणि सवय कोणाला लागली? ज्याच्या घरी जातात त्या लोकांना लागली की नाही. तसं नामाचं आहे. तुम्ही जर ते नित्य नेम नामाचा ठेवला आणि एखाद दिवशी तुम्ही बोलला नाही तर ते नाम कोण करते? उच्चारिते. धरोनी श्रीहरी जपे सदा. म्हणून जागृती, स्वप्नी, सुषुप्ती आपल्याला नामाची सवय पाहिजे मंडळी. हे शरीर जे चालतं ना ते आपण चालवतो हो का हो? चालवणारा कुणीतरी आहे, पण आपल्याला त्याचं भानच राहत नाहीये. कुठे चालतंय बघा जरा, बघा इथं हलतंय ना, हलते ना, बघा जरा, हलते ना. काही लोक बघतात हात लावून हलते की नाही ते, म्हणजे त्यांना ते पण माहिती नाही हलते ते. बघा एवढं अनभिज्ञ असतात ते, मानावं लागेल त्यांना ना. अहो ते हलते म्हणून आपली हालचाल आहे.
चाले हे शरीर कोणाची आसते,
शरीर कोणाची आसते,
चाले शरीर कोणाची आसते,
चाले शरीर कोणाची आसते,
कोण बोलवितो हरिविना,
कोण बोलवितो हरिना,
कोण बोलवितो हरिविना,
कोण बोलवितो हरिना.
चाले शरीर कोणाची आसते.
कवी ऐकावी एक नारायण, कवी ऐकावी एक.